Nashik जिल्ह्यातील सटाणा देवळा तालुक्यात 4 दिवसापासून पडणाऱ्या सततच्या पावसानं कहर केला आहे. देवळा तालुक्यातील खारी, मेशी, उमराणा, दहिवड, वासोळ गावात काल रात्री झालेल्या पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आहे. लाखो रुपये खर्च करून टाकलेलं कांदारोप या पावसामुळं पूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहे. आधीच कांद्यांमुळे संकटात असलेला शेतकरी रब्बी हंगामातील कांदा लागवडीच्या आशेवर होता. मात्र या आशेवरही पावसाने पाणी पेरलं आहे. आधीच कांदा बियाणे सोन्याच्या भावाला भिडले आहेत. कर्ज काढून घेतलेलं बियाणं मातीमोल झालं आहे आणि नवीन बियाणासाठी पैसे आणायचे कुठून असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. मका आणि कांदा पिकांचे हाल वेगळे नाहीत. कापणीला आलेला मका पूर्ण पाण्याखाली गेला आहे आणि कापलेला मका पाण्यावर तरंगतोय. शेतकऱ्याच्या पिकवलेला कांद्याला भाव नाही. पुढील आशेवर टाकलेलं रोप मातीमोल झालंय. मका पीक पाण्यात तरंगतंय. एकंदरीत शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत झिरो झाली आहे. सरकारनं तातडीने याची दखल घ्यावी आणि शेतकऱ्यासाठी मदतीचा हात पुढं करावा अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. Bureau report, Lok Times Marathi, Deola.